सदा सर्वदा योग तुझा घडावा. तुझे कारणी नेम माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता. रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
रिया, बोलली का तू श्लोक? कसा बोलली? कोणता श्लोक बोलली? कसा बोलली? कसा श्लोक बोलली रिया? शिवम good boy. तू काय केलं? तू काहीच बोलली नाहीस. काय अभ्यास करायली का? काही नको मला, बोलू पण नकोस.